तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज परत तुमच्या भेटीला आलेलो आहोत. लास्टचा आपला व्हिडिओ होता ठाण्यातील शिवाजी दामोदर चौधरी हे आपल्याला कशा अवस्थेत गावले होते आणि त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करण्याची वेळ आली होती. हा व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केला होता आणि तुम्हाला रिक्वेस्ट केली होती की त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. तर तुमचं लाख मोलाचं जेवढं आभार मानावं मित्रांनो तेवढं कमी आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला, व्हिडिओ शेअर केला आणि व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत सुद्धा गेलेला आहे. तर ते आजोबा जवळपास 3 दिवस झाले तर ट्रीटमेंट घेत आहेत. ट्रीटमेंट झाल्यानंतर त्यांच्या घरचाही आपल्याला संपर्क झालेला आहे, तर ते त्यांना घेण्यासाठी येत आहेत. आणि आज आजोबांचं डिस्चार्ज सुद्धा आहे. आजोबा एकदम ओके ठणठणीत आहे. 2-3 दिवस त्यांना येणं जाणं भेटणं चहा पाणी सगळं झालेलं आहे. आता राहिलेला विषय त्यांचं डिस्चार्ज घेणं. डिस्चार्ज येऊन त्यांचे कपडे वगैरे बदलणं गरजेचं आहे. हॉस्पिटलमध्ये 2-3 दिवस राहिलेले आहेत. हायजेनिक होणे म्हणून कपडे बदलू, आंघोळ वगैरे त्यांना घालू आणि त्यांची लोकं जवळपास आपल्यापर्यंत 2-3 तासात पोचतील. तोपर्यंत आजोबाला ओकेमध्ये तयार करूया आणि त्यांना त्यांच्या घरचे उत्तर आपल्या ऑफिसमध्ये जाऊन आपण थोडी चर्चा करू आणि नक्कीच त्यांना त्यांच्या गावी सुखरूप पाठवण्यात तुमचा सगळ्यात लाख मोलाचा वाटा आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघता, व्हिडिओ व्हेरीफाय करता, व्हिडिओ लोकांपर्यंत पाठवता, व्हिडिओ शेअर करता, त्याचाच आज आपल्याला फळ मिळालेलं आहे की ते त्यांच्या घरी चालले. तर मित्रांनो असंच सहकार्य आणि सपोर्ट करत राहा आणि हे आजोबा घरी जातील सुखरूप, हे सगळं श्रेय आणि आशीर्वाद फक्त तुमचा आणि तुमचा मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो हॉस्पिटलमध्ये आपण सध्या आलेलो आहोत. आजोबांचा डिस्चार्ज करायचा आहे. आजोबांचा डिस्चार्ज करू आणि त्यांना आपण त्यांच्या घरी पाठवण्यासाठी घेऊन जाऊ. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
बोला.
बरं आहे का आता?
एकदम बरा, ओके.
काय झालं नेमकं?
नेमकं पाय मोडलेला असल्यामुळं त्याच्याने अजूनपर्यंत लुंगडत चालत होतं.
हां, आता कसं वाटतंय?
आता तो पाय पण चांगला झाला व्हायला लागला आहे.
बाकी तो ताप बीप होता ती
साप बीप 14 मरते त्याला, ते तेवढ्यापुरतं येणार लगे.
बरं आहे का आता? आता बरं आहे का मला सांगा.
एकदम ओके.
जायचा घरी?
जायचं
तुमचे पाहुणे यायला लागले तुम्हाला घ्यायला.
घ्यायला कशाला येतात? गाडी येईल ना.
नाही यायला लागलेत, पाठवतो तुम्हाला.
हा, आपली सरकारी गाडी आहे ना.
पाहुणे यायला लागलेत घ्यायला, यायला लागलेत घ्यायला. चला.
घरात तिथं. ओके मित्रांनो, डिस्चार्ज झालेला आहे. तर आजोबांना सर्वप्रथम रोपडं पालटण्यासाठी आपण घेऊन जाऊया. चला,
चालेल.
राहू तिथे राहत नसते, राहू दे, घेऊन दुसरे कपडे आणले ते बदलून टाकूया आता. आता एकट्याला एकट्याला चालता येतंय का आता? बघा बरं, चालून दाखवा.
चालू झालं. हे ठेवू इथं.
ना ना, हात राहू दे, राहू दे, हा राहू दे, राहू दे.
हे हातात आहे माझ्या, हा का? हे चालू आहे.
ओके लवा.
आता पळतो बघ, हे बघा पळतो.
मित्रांनो, स्पीड वाढलेली आहे, पाहू शकता तुम्ही, आहे का? मित्रांनो, त्यांना घेऊन येताना ज्यावेळेस आपण त्यांना घेऊन आलो तर त्यांना आधार देण्याची गरज होती, पण आता त्यांना आधार देण्याची गरज नसून ते स्वतःची स्वतः चालत आहेत. हा फरक तुम्ही पाहू शकता. हा मग त्यांना मित्रांनो पाहू शकता, आजोबांना आपण धरून आणलं होतं, त्यांना उभारता सुद्धा येत नव्हतं, पण आजोबा आता व्यवस्थित उभारलेले आहेत. 3 दिवसाची ट्रीटमेंट घेतल्यानंतर फरक हा तुमच्या समोर आहे. तर आजोबा, 3 दिवस ट्रीटमेंट घेतली, कसं वाटतंय तुम्हाला आता?
हो. घेतली. एकदम ओके, एकदम ओके.
एकदम ओके? घरी जायचं ना आता?
जायचं.
चालतंय. मग आता तुमचे नातेवाईक तुम्हाला मित्रपरिवारातले लोक घ्यायला येत आहेत, मग तोवर आपण काय करू, तुमचे कपडे घाण झालेत, कपडे बदलू, आंघोळ वगैरे करू, मग जावा गावाकडं.
ओके. नाही, कपडे बदलायचे म्हणजे आता शिर्डीपासून सगळंच लागेल.
हा सगळंच देतो तुम्हाला मी, सगळंच आणले आपण. ट्रेनचे कपड्याची वगैरे सोय आपण केलेली आहे, कारण 3 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर कपडे थोडे घाणच होत असते ती, त्या हिशोबाने त्यांचे कपडे वगैरे आपण बदलूया आणि त्यांना गावी पाठवण्याच्या अगोदर स्वच्छ करणं गरजेचं आहे, कारण रात्रीचा प्रवास आहे, मुंबईला जाणं म्हणजे पूर्ण रात्र त्यांना गाडीत बसावं लागणार आहे.
असं प्रश्नच नाही.
हो, तर तुमची सोय करतो पाठवायची आता, बरं का?
Yes, okay, एकदम ओके.
okay, आता फक्त व्यवस्थित आहे ना? हो, एवढंच ऐकायचं आम्हाला. तर चला मित्रांनो, गाडीत बसूया आणि आपल्या जी मोफत सेवेची रिक्षा आहे त्यातनं यांना फ्रेश होण्यासाठी घेऊन जाऊया. चला,
सेवा करण्याचा मला कुठं काय घेऊन जाईल, तुमच्यासाठी घेऊन जा.
आम्ही चांगल्या ठिकाणी येणार. बसा निवांत, हा? ओके. तर काय आम्ही खूप हॉस्पिटलमधनं त्यांना डायरेक्ट आपण इथं बसस्टँडवरती घेऊन आलेलो आहोत, कारण त्यांनी 2-3 दिवस हॉस्पिटलमध्ये होते. आंघोळ घालणं किंवा कपडे चेंज करणं गरजेचं आहे, त्यामुळे आंघोळ वगैरे घालल्यानंतर त्यांचे लोक येईपर्यंत आपण आपल्या ऑफिसला जाऊया. चला चला बाटली राहू तिथं. चला वर इकडे इकडे जाऊया, इकडे जाऊया आतमध्ये आंघोळीला. चला, त्याच्यात कपडे बिपडे आणले तर बरं का. चला
सुलभ शौचालय आंघोळीची सोय अतिउत्तम.
या
आता कपडे काढून टाकू कधी म्हणजे
सगळं टाकून टाकायचं. पोत्या डॉक्युमेंट टाकू आपण त्यासाठी कपडे आणले. मित्रांनो, सर्वप्रथम आंघोळीची सोय करूया. आंघोळ वगैरे झाल्यावर काय विषय आहे ते तुम्हाला मी नक्की सांगतो. तर आंघोळ वगैरे झाल्यावर नक्कीच बोलू आपण परत. तोंड बिंड पुसा डोकं.
थोडं हेच होतं, मच्छर झाला आता करतो भेटतो माहिती नाही मला.
आमचं काम आहे हो,
मला मेन म्हणजे आधार कार्ड यांना आधार
जाऊ दुसरं काढायचं.
काढायचं म्हटलं तुला 1800 रुपये घालवायला लागणार. 1800 माझ्या
मित्रांनो, तर अशा प्रकारे आजारी पण होते, पावसाचं वातावरण आहे, गारठा जरा सुटलेला आहे आणि आजोबा आजारी असल्यामुळे त्यांना स्वेटर सुद्धा आपण आणलेला आहे. तर अशा प्रकारे स्वेटर आणलेला आहे, त्यांना आपण ते घालायला देतोय सध्या. घाला इकडे घाला, ते परत नीट करू आपण, हे घाला.
माझ्या साक्षीने करतो तुला सगळ्याला, माझ्या साक्षीने मला चांगलं होतं असं.
ओके.
इकडे बघा. तर मित्रांनो, रोपडं पालटून झालेलं आहे. फरक हा तुमच्या समोर आहे. चप्पल, नवीन ड्रेस आणि स्वेटर घेणं गरजेचं होतं, स्वेटर पण घेतलेलं आहे. तर आता आजोबा स्टेबल आहे ते. तर आता आपण आपल्या ऑफिसकडे चाललेलो आहोत. त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचं जे मित्र परिवार येईपर्यंत आपल्या ऑफिसमध्ये बसूया. तर चला, पाऊस असं भयानक चालू आहे बाहेर, तर आता आपल्या ऑफिसकडे जाऊया आपण. चला मित्रांनो. मित्रांनो, आंघोळ घालायला घेऊन आलो. आंघोळ घालून येऊस तर भयानक पाऊस चालू झाला. तर पाऊस कमी आलाय तोपर्यंत त्यांना आपण घेऊन जाऊ आपल्या ऑफिसला. राहिलेल्या विषयी तिथं बोलू. बसा.
नक्कीच. पाण्याची बाटली आहे ना आपली?
हाय हाय हाय, जाऊ दे. अरे बाबा, चला. बसा इथं, बसा बस बसा खुर्चीवर.
इथे खुर्चीच.
सांगितल्याप्रमाणे आजोबांचा डिस्चार्ज घेतला हॉस्पिटलमधनं. स्टँडवर जाऊन तिथल्या बाथरूममध्ये स्वच्छता केली, नवीन कपडे वगैरे घेतलेले आहेत. सध्या आपण आपल्या ऑफिसला आलोय.
ओके.
तर त्यांचे लोक आपल्यापर्यंत यायला कमीत कमी 1 तास लागल. तर 1 तास आपण थोडे इथं रेस्ट करूया आणि 1 तासाने यांना जेव्हा आपण पाठवणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर आपण जी त्यांची आजोबांची सेवा केली किंवा ज्या माणूस म्हणून एक हात मदतीचा केला, ते आजोबांना कसं वाटलंय हे आजोबांकडनं थोडक्यात जाणून घेऊ.
तर आजोबा,
बोला साहेब.
आम्ही जी तुमची मदत केली कसं वाटलं तुम्हाला?
होय, आनंदी आनंद आहे हो सगळ्यात. चांगलं वाटलं, बरोबर वाटलं.
हॉस्पिटलला जाण्याची गरज होती, आजारी होता तुम्ही.
होतीच नाही, खालीच रस्त्यातच पडलं होतं ना तुम्ही आणलं उचलून, तेव्हा रस्त्यातच पडलं होतं की
हा हो, रस्त्यात पडलेलं होतं. ज्यावेळेस आम्ही तुम्हाला घेतलं त्यावेळेस रस्त्यातच होता तुम्ही, तेव्हा तुम्हाला भान नव्हतं काय?
होतं ना. भान नव्हतं, पण माझी बॅग कुठे होती ती पण मला माहीत नाही.
ती सगळं चोरीला गेलं ना.
ते सगळं गेलं,
हा, असू दे आता.
सामान गेलं ते जाऊ दे,
हा, हातातलं गेलंय, नशिबातलं गेलं नाही म्हणायचं.
काय गेलं नाही.
हा, आता हा बाद झालं माणूस.
हाताचं घड्याळ वाचलं आणि जीव वाचला, बस, बाकी काही नाही.
हा, सर सलामत तो पगडी पचा झाली.
असं
हाय आपण खंबीर, इथनं पुढं अजून विश्वनिर्मिती करू. हा हा, तर काय काळजी करू नका.
हो, होईलच.
तर आमचं हे पंढरपुरात हे आमचं कामच आहे.
बरोबर.
आम्ही अशा चुकलेल्या हरवलेल्या लोकांना मदत करतो आणि हे आमचं कामच आहे आणि हे सदैव पंढरपुरात असंच काम चालू राहील. तर तुम्ही फक्त गावी गेल्यावर सुखरूप आम्हाला फक्त फोन करा. हा,
बरं, ओके.
ओके. आता तासभर इथं आराम करा.
तुमचा फोन नंबर आम्हाला स्वातीकडून मिळेल.
देणार हे नंबर तुम्हाला, नंबर देतो तुम्हाला.
हां हां, नाही तिकडेच द्या, घरी डायरेक्ट कॉल करू.
बरं बरं बरं, कार्ड देतो तुम्हाला, कार्ड देतो, कार्ड.
हां, ओके ओके मग.
चालेल मित्रांनो, अशा प्रकारे माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन 3 दिवसाचं हॉस्पिटल ट्रीटमेंट घेतल्यानंतर आज आजोबा सुखरूप आहेत, व्यवस्थित आहेत. त्यांचे नातेवाईक मित्रपरिवार येईपर्यंत या ऑफिसला बसतील. तासाभरानं जेव्हा ती येतील तेव्हा त्यांना नक्कीच आपण सुखरूप त्यांच्या गावी पाठवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि समाजकार्य आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे एक तासानंतर त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र परिवार किंवा त्यांचे जे शेजारी राहणारे व्यक्ती आहेत ते आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर सर्वप्रथम त्यांचे नातेवाईक जे आहेत त्यांच्याशी संभाषण करू, काय विषय आहे, कधी आलते, सगळी माहिती तुम्हाला रितसर पद्धतीनं देतोय आपण. कारण हा जो विषय आहे, पंढरपुरात एक व्यक्ती दर्शनाला येतो, सोबत कोणच नाहीये, तर ह्याच्यातनं घेण्यासारखं हे आहे की वृद्ध व्यक्तींना एकट्यांना तुम्ही पंढरपुरात पाठवू नका. सगळ्यात मोठा विषय आहे, एकट्या माणसानं करायचं काय पंढरपुरात. तर हा नंतरचा विषय आपण नंतर बोलू. तर आजोबांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत, ते कशा प्रकारे आले तर कसे जाणार ते नक्की सांगतील. तर दादा, तुमचं नाव काय?
प्रकाश शांताराम भालेराव.
बरं, तुम्ही यांचे कोण आहेत?
त्यांची जावाय लागतो मी.
जावई आहे का त्यांचे?
हा,
बरं, आणि त्यांनी
माझं नाव तानाजी तुकाराम सावंत. मी त्यांच्या मुलीच्या शेजारीच राहतो तिथे मारळमध्ये.
ते त्यांच्या घराशेजारचे आहेत आणि हे यांचे जावई आहेत. तर यांनी यांना घेण्यासाठी आलेले आहेत. तर जाणार कसं आहे तुम्ही?
आता ट्रेननी जाणार आहेत.
किती वाजता ट्रेन आहे तुम्हाला?
9:40ची ना?
हा, 9:40.
तर Pandharpur ते मुंबई 9:40 यांना ट्रेन आहेत, त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत आणि नक्कीच घेऊन जातील. पण काय विषय होता, काय आजारी आहेत पहिल्यापासून, काय त्यांचा विषय काय?
काय ते काय वैशिष्ट्य माहीत नाही.
हा,
आम्ही पण पंढरपूरला आता त्या पंढरपूरला आता घरनं कॉल आला की फोन आला. फोन आल्यानंतर आम्ही तुम्ही ॲडमिट केलेलं हॉस्पिटलमध्ये, तिथे
बर, तुम्हाला कोणी सांगितलं?
बघण्यासाठी आलो आम्ही. आणि त्यांच्या मुलींनी सांगितलं आम्हाला.
त्यांच्या मुलीचा तुम्हाला फोन आलता काय की असं असं पंढरपुरात वडील आहेत, जाऊन त्यांची भेट घ्या.
हा, Pandharpur वडील आहेत, या.
तुम्ही आमच्यापर्यंत आला, आजोबांचा डिस्चार्ज वगैरे घेतला. पंढरपुरात आमचे समाजकार्याचं काम आहे, जे वारकरी बेवारस अवस्थेत येतात त्यांचं जे काय हेळसांड होऊन या पद्धतीने आम्ही मदत करतो. आणि आमच्या बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही समाजकार्य राबवतो. तर थोडक्यात आमच्या समाजकार्याबद्दल तुम्ही जर काय बोलला तर हीच आमच्यासाठी शाबासकी आणि आमचं पाठबळ असेल दादा.
मी एकच सांगेल की हे जे काम करतायत खूप मोठं ग्रेट काम आहे, कारण कोणीही नसताना त्या ठिकाणी सपोर्ट करणं आणि त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवणं हे खूप मोठं काम आहे. आणि मला वाटतं इथून पुढे आपण पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे, एवढंच सांगेल.
धन्यवाद. असं सहकार्य आणि सपोर्ट राहू दे मित्रांनो. आजोबांची इच्छा होती की पंढरपुरात आल्यासारखं भगवंताची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती त्यांना घेऊन जायची होती. आजोबाचं काय थोडक्यात म्हणणं येते बघू. पांडुरंगाची कृपा झाली तर नंतर नक्कीच भेटू, पण तोपर्यंत शेवटचीच भेट मानावं लागेल. तर बोला,
नाही, ह्या संस्थेचं काम मला जे आवडलं मनापासून आणि त्यांनी जी सोय दिली माझ्या, ती घरापेक्षाही उत्तम,
फक्त आशीर्वाद राहू दे एवढीच प्रार्थना.
अतिउत्तम राहणारच.
ओके, धन्यवाद मित्रांनो. तर निरोप घेऊया, देवाची मूर्ती त्यांच्या स्वाधीन करूया आणि निरोप घेऊया आणि संध्याकाळी सुखरूप गावी जातील हा शब्द आहे. गेल्यावर फक्त आठवणीनं फोन करा.
हो, नक्की नक्की.
मी नाही केला.
ओके, चला.
एक तुम्हाला फोटो पाठवतो मी घरी पोहोचलो.
हो हो, Okay okay. मित्रांनो, मूर्ती देवाची दिलेली आहे, तर घरी जाऊन पूजा करा, पण एकटा असं येऊ नका.
तुमचं कार्ड देऊन ठेवा मला.
हा, देतो देतो.
घेऊ आपण.
ओके ओके,
चला, हो चालेल, thank you.
कधी वेळ आला तर आम्हाला
बसताय का? मूर्ती दिली, मूर्ती आहे. बस
मी बसतो इकडनं.
बस बस. तर आपले अक्षय जाधव यांना त्यांच्या रूम पर्यंत सोडून येतील आणि संध्याकाळी त्यांची जी ट्रेन आहे 9:40 ते नक्की त्यांच्या घरी जातील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. या परत निवांत. आणि आता असं काही एकटं येऊ नका, जोडीने या बरं का. हा, जोडीदार आणा, कोण तर मित्र आणा. ओके ओके, चला.
चला,
ओके,
आलो आता दरवर्षी भेटायला येतो तुम्हाला.
नक्की कधी पण या.
तिथं मंदिरात घेतलं दर्शन केलं का तुमचं दर्शन घ्या.
चालतंय चालतंय. ओके ओके, बाय.
हा, चला.
हो.